श्रीगणेशाय नमः. नारद उवाच. प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकम् भक्तावासं स्मरेन्नित्यम् आयुः कामार्थसिद्धये. प्रथमं वक्रतुण्डं च एकदन्तं द्वितीयकम् तृतीयं कृष्णपिङ्गाक्षं गजवक्त्रं चतुर्थकम् लम्बोदरं पञ्चमं च षष्ठं विकटमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्रं धूम्रवर्णं तथाष्टमम् नवमं भालचन्द्रं च दशमं तु विनायकम् एकादशं गणपतिं द्वादशं तु गजाननम्. द्वादशैतानि नामानि त्रिसन्ध्यं यः पठेन्नरः न च विघ्नभयं तस्य सर्वसिद्धिकरं प्रभो. विद्यार्थी लभते विद्यां धनार्थी लभते धनम् पुत्रार्थी लभते पुत्रान् मोक्षार्थी लभते गतिम्. जपेद् गणपतिस्तोत्रं षड्भिर्मासैः फलं लभेत् संवत्सरेण सिद्धिं च लभते नात्र संशयः. अष्टभ्यो ब्राह्मणेभ्यश्च लिखित्वा यः समर्पयेत् तस्य विद्या भवेत् सर्वा गणेशस्य प्रसादतः. इति श्रीनारदपुराणे सङ्कष्टनाशनं नाम गणेशस्तोत्रं सम्पूर्णम्.
महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्ये सर्वदा. गणेशाचं स्तवन म्हणजे यशाची खात्री. आपण पाहत आहोत, वाचित आहोत ते सूक्ष्मांश. सूक्ष्मांशाचा अभ्यास करीत असताना, वाचत असताना आपल्या हे लक्षात येतं की अवगाढा चक्रामध्येच या सूक्ष्मांशाची बीज रोवली गेलेली आहेत, तिथंच ती आपल्याला मूळ स्वरूपात सापडतात. पण प्रश्न आहे की एकूण नवमांश आहेत एकशे आठ आणि सूक्ष्म सूक्ष्मांश मात्र आहेत फक्त चौतीस. त्यातही नऊ सूक्ष्मांश अशुभ आहेत. अशुभ म्हणजे त्यांच्या नावानुसार आपल्याला ते अशुभ वाटतात. शुभ आणि अशुभ हे आपण आपल्या अनुभवानुसार ठरवायचं असतं. त्यामुळं ही जरा अशुभत्वाच्या नावाकडे झुकलेली नऊ सूक्ष्मांश आहेत आणि उरलेली जी आहेत पंचवीस ती शुभ सूचक आहे. तर एखादा ग्रह जेव्हा या नऊ अशुभ सूचक असलेल्या सूक्ष्मांशामधून वर डोकं काढतो तेव्हा त्याच्यावर होणारे संस्कार, त्याची बुद्धी, त्याचं वागणं आणि त्याचं भविष्य हे सगळं आपल्याला अधोरेखितच करण्यासारखं असतं. आणि त्यामुळेच आपण सूक्ष्मांशाचा अभ्यास करीत असताना एकशे आठच्या तुलनेत फक्त चौतीस आहेत, म्हणजे जवळजवळ एकशे आठच्या पटीत असलेले हे चौतीस म्हणजे तिसरा हिस्सा आहे. तीन पट अजून व्हायचे राहिलेले आहे. आणि या सगळ्यांचा आपल्याला जेव्हा आढावा घ्यायचा आहे तेव्हा एखादा ग्रह एखाद्या राशीत म्हणजेच तीस अंशामध्ये म्हणजेच तीन अंश वीस कला या नवमांशाच्या जन्मवेळेच्या जन्मठिकाणाच्या जन्म दिनांकाच्या निगडीत असलेल्या वेळेशी एकरूपता पावणारा हा पूर्व क्षितिजावर उगवणारा सूर्याचा बिंदू आहे. आणि हा बिंदू जेव्हा या नक्षत्रातून किंवा विशिष्ट नक्षत्रातून आपल्यावर परिणाम करण्यासाठी उत्स्फूर्त रीतीने येतो आहे, तेव्हा पटकन आपण काय केलं याची जाणीव होताच हा जो एक मनाला बसणारा असा सूक्ष्मांशातील भाग आहे, तो भाग माणसाच्या जीवनाला खोलवर चाटून जातो. आणि मग अशा परिस्थितीमध्ये जेव्हा ग्रह एका राशीमध्ये म्हणजे तीस अंशामध्ये येतात, किंबहुना त्यातूनही सूक्ष्म विचार करायचा म्हटलं तर ग्रह एका नक्षत्रात म्हणजे तेरा अंश वीस कलामध्ये येतात. पण त्यातूनही सूक्ष्म विचार करायचा म्हटलं तर ग्रह तेरा अंश वीस कलामध्येच येतात. पण त्यातही तीन अंश वीस कला हा त्याचा छोटा पार्ट जो या ग्रहाच्या कलिजाला वापू व्यापून उरलेला आहे. जरी गोदा, वेत्रवती, नर्मदा, संध्या, कावेरी अशी नावं जरी घेतली गेली तरी परंतु या अनेक नावांच्या संदर्भात जेव्हा आपण या सूक्ष्मांशाचा विचार करतो तेव्हा ही सगळी नावं पवित्र अपवित्र आपल्याला या सूक्ष्मांशाच्या हृदयाशी जोडलेली आढळतात. आणि या सूक्ष्मांशाला चौतीस सूक्ष्मांशाला त्यांच्या फलिताची कार्यकुशलता एका शब्दात सांगून आपण मोकळे होतो. हा कोण आहे? हा पशुपतास्त्र ज्याच्या हाती आहे. अनेक जन्म संसिद्धी ततो याती परांगती. अनेक जन्माच्या संसिद्धीनंतरही ज्याच मूळ न याती परांगती, न याती म्हणजे इथे आपण बघायला पाहिजे की नाही दुसरे कोणी याच्या समा. हा सूक्ष्माती सूक्ष्माचा बारीक आणि सूक्ष्म रूप हात आणि स्थूल रूप हात, मोठ्यातला मोठा हात, छोट्यातला छोटा हात, क्रूरत्वाच्या श्रेष्ठत्वाचा प्रतीक हात आणि सौम्यत्वाच्या सौम्यपणाला असलेला हा जो एक भाग आहे सूक्ष्म आणि स्थूल, तो दोन्हीही या सूक्ष्मांशामधून आढळतो. आणि त्यामुळं एक सूक्ष्मांश म्हणलं तर तो तीस अंशाच्या राशीत येतो, तोच सूक्ष्मांश तेरा अंश वीस कलाच्या नक्षत्रात येतो आणि तोच सूक्ष्मांश तीन अंश वीस कलाच्या त्याच्या मर्यादित खिडकीत येतो. म्हणजे ज्या नक्षत्राचे जे चरण असेल तीन अंश वीस कला, ते मध्येच फल देण्यामध्ये ग्रहाला धन्यता वाटते. ग्रहाला फापट पसाऱ्याची गरज नाही. मुलगी कोणत्या घराण्यात दिली? कुलकर्ण्यांच्या. ठीक आहे. मग कुणाच्याकडे दिली हे लक्षात आल्यानंतर कुणाला दिली आणि मग त्या मुलीच्या संपूर्ण भवितव्याची जबाबदारी त्या व्यक्तीने घेतली. म्हणजे घराणं म्हणजे राशी, त्यानंतर त्या घराण्यातील विशिष्ट व्यक्ती म्हणजे नक्षत्र, आणि आता त्यातही त्या नक्षत्रातही पुन्हा तरतम सत्व रजतम असे प्रकार येतात आणि ते म्हणजे आहे आपली तीन अंश वीस अंशाची खिडकी. विचार करण्यासारखी गोष्ट आहे.
तीन अंश वीस कलाची जी काही प्राप्ती झालेली आहे ती त्या ग्रहाचं अंतिम फलित आहे. त्याने कितीही उड्या मारून येऊ दे सगळ्या कुंडलीतून, पण तीन अंश वीस कला त्याच्या सुटत नाही, कारण त्याच्या प्राक्तनाशी त्या निगडीत आहे. आणि मग जर धनु नवमांश असेल आणि इतर वर्ग कुंडलीतून जेव्हा वृषभ मकर कुठल्याही राशीमध्ये तो गेला तरी तो त्या तीन अंश वीस कलामधील ज्या नक्षत्राचं जे चरण त्याला पाहिजे असेल त्या तीन अंश वीस मध्ये त्याला फल देण्यास मनाची तयारी कर. तेव्हा अत्यंत महत्वाची गोष्ट म्हणजे तीन अंश वीस कला ह्या लक्षात याव्यात तुमच्या म्हणून एक मी तुम्हाला अशी तुम्ही वही एक कल्पना करा की मेष राशी, मेष नक्षत्र, मेष राशी, अश्विनी नक्षत्र आणि मघाच तृतीय चरण. तर तेव्हा राशी मेष म्हणजे मंगळाची, नक्षत्र अश्विनी केतूच, आणि चिंता यशाची प्राप्ती होणे न होणे यासाठी प्रत्यक्ष असलेलं म्हणजे त्यांच्याही अंतःकरणाला ही गोष्ट पटते, रुचते, समजते की संपूर्ण दशवर्ग कुंडलीतून जरी आपण फिरून आलो तरी परंतु आपण आपले ब्रीद सोडू शकत नाही, कारण तो सूक्ष्म असेल तर सूक्ष्म फलिताची तयारी करील, जर तो स्थूल असेल तर त्याप्रमाणे करील.
परंतु या तीन अंश वीस कलाच्या मध्ये राहून त्याला आपल्या वैराग्याची, आपल्या देयतेची, आपल्या संपूर्ण निस्पृहपणे कामाची परी असलेली जी काही गोष्ट आहे ती स्वीकारणं, ती करणं ही गोष्ट अत्यंत महत्वाची आहे. आणि त्यामुळेच त्या करणीला, त्या तीन अंश वीस कलाच्या त्या कृतीला, त्या करणीला म्हणजे त्या कर्तृत्वाला आपल्याला एक उपाधी द्यावी लागते आणि त्या उपाधीच्या नावालाच आपण सूक्ष्मांश असे म्हणतो. या व्यक्तीला हे हा सूक्ष्मांश प्राप्त झालेला आहे. आपण अगदी रेडी रेकनर म्हणतो त्याप्रमाणे हा प्रकार सगळा घडतो. आणि सूक्ष्मांशाच्या या अशा मातृ पितृ म्हणजे जिव्हाळ्याचं नातं ज्याच्याशी असेल अशाच व्यक्तीला प्राधान्यता प्राधान्य दिलं जातं. आणि तसंच सूक्ष्मांशामध्ये आहे, जे अमरत्वाचे गीत गातात, जे उत्तम अशा प्रकारचं मार्गदर्शन करू शकतात, त्यांना या अशा चांगल्या सूक्ष्मांशाचा लाभ झाला तर त्यांच्या व्यक्तिमत्वाला फार मोठी देणगी मिळाली असं होईल. आणि त्यामुळे अत्यंत सावधानपणे या गोष्टीपर्यंत आलेलो आहे. मेष राशी, मेष नवमांश आणि तिथे येणारा सूक्ष्मांश, अशा प्रत्येक नक्षत्राच्या असलेल्या चार चार जोड्या आपण सलग पाहणार नाहीत, तर आपण अगोदर दुष्ट नक्षत्रे कोणते, सुष्ट कोणते आणि ते कुठं असावे, त्यांना कोणती दिशा मिळावी यासाठी म्हणून केलेला उपद्व्याप म्हणजे जवळजवळ पंधरा अशा प्रकारची झाडं लावायची एकेका व्यक्तीनं आणि त्यांची निगा जोपासना करायची. हे करीत असताना आपण सगळ्या जणी जमलो तर आपण किती छान. अतिशय महत्वाच्या अशा प्रकारच्या जेव्हा एखादा ग्रह मेष राशीच्या मेष नवमांशात येतो किंवा मेष राशीच्या तुला नवमांशात येतो किंवा मेष राशीच्या धनु नवमांशात येतो, तेव्हा तो वेगवेगळ्या नक्षत्रात पहिला येतो अश्विनी नक्षत्राच्या प्रथम चरणात, दुसरा येतो तो भरणी नक्षत्राच्या तृतीय चरणात आणि तिसरा येतो तो कृत्तिका नक्षत्राच्या प्रथम चरणात. कृत्तिका नक्षत्राचा एक पाद हा मेष आणि त्यामुळे तिथं तो तृतीय चरणात आपल्या भेटीला येतो. आणि आपल्याला हे लक्षात यायला हवं की या तिन्ही नक्षत्रांचा वेगवेगळा दर्जा आहे, सुबत्ता आहे, देण्याची महोदय पर्वणी आहे. आणि त्यामुळं या ग्रहांना नेमकं आपण एकाच राशीत पण कुठं बसावं हा प्रश्न जर पडेल तर ते फार आनंददायक घटना आहे. आणि यामुळं या ग्रहांना मिळालेलं प्राक्तनानुसारचं फळ हे पण सिद्ध होणार आहे. तर मेष राशी मेष नवमांश तुला मेष राशी तुला नवमांश मेष राशी वृषभ नवमांश आणि मेष राशी सिंधू नवमांश. मेष राशी तुला म्हणजेच मेष राशीमध्ये शुक्राचा नवमांश आणि मेष राशीमध्ये तुला म्हणजे पुनरश्च हरि ओम मेषेचा म्हणजेच महत्वाचा नवमांश. तर प्राथमिक माहिती देऊन मेष राशी, मेष नवमांश मंगळाचं प्रा प्रा प्रादुर्भत्व, तुलेमध्ये शुक्राचं आणि धनुमध्ये गुरुच. तर या एकाच राशीमध्ये येणाऱ्या ह्या वेगवेगळ्या नक्षत्राच्या आणि ग्रहांच्या असलेल्या या वैचित्र्यालाच आपण सूक्ष्मांशाचं फलित असं म्हणतो, कारण हे तिन्ही सूक्ष्मांश वेगवेगळ्या पद्धतीनं नाट्यमय रीतीने तुमच्या पुढं प्रवेश करते झालेले आहेत. तर आपण त्यांची ओज बूज राखायला हवी, म्हणजेच फलितात उपयोग करून घ्यायला हवा आणि आपण टप्प्याटप्प्याने ते करतो आहोत. तेव्हा धन्यवाद वेदचक्षुषे आणि सर्व मंडळी. तर आज आपण फलिताच्या भागाकडे वळलेलो आहोत. उद्या आपण या पुढचा भाग बघूयात.